आज आपण एक गेम खेळायचा आहे. हां, तर या गेममध्ये एक मजा आहे. ती कशी? तर समजा एखादा प्रश्न मी तुम्हाला विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर हो आपण कसं म्हणतो बरं? हो मान कशी करतो? होला कशी हे करतो, हलवतो मान? होला कशी करतो? बरोबर, हो, बरोबर ना? आणि नाही जर असेल तर मान कशी डोलवतो आपण? नाहीला, बरोबर? पण हीच गंमत आहे या गेममध्ये. जर आता आम्ही प्रश्न विचारणार हा प्रत्येकाला, आणि जर उत्तर हो असेल तर नाही सारखी मान डोलवायची. कशी डोलवायची? उत्तर हो असलं तरी पण नाही सारखी मान कशी डोलवणार? नाही. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही असेल तर कशी मान डोलवायची? उलट हो सारखी. कशी डोलवायची?
हो.
हो. रेडी? ओके, चला. कुणाला प्रश्न विचारायचा आधी आपण? रिद्धीला. हा, चला विचारा बरं. कोण विचारणार?
तुला सर्दी झाली आहे? नाही, मला सर्दी नाही झालेली मिळत. तू सकाळी जेवण खाल्लं? नाही, मी जेवण नाही खाल्लं. तुझं नाव तीर्थ आहे? नाही, माझं नाव तीर्थ नाही मिळत. तीर्थ शाळेत गेला? हो, तीर्थ शाळेत गेला. तीन आहे? हो, माझे मैत्रीण तीन आहे. तुझा भाऊ वेडा आहे?
<laughs>
हो, माझा भाऊ वेडा आहे.
विचार भूमी. लाव.
तुझे नाव तीर्थ आहे? नाही, माझे नाव तीर्थ नाही मिळत.
ठीक आहे, रिद्धी जिंकली. हा, चला कोणाला आता? लावण्याला विचारूयात. हा, विचारा.
तुला सर्दी झाली आहे?
नाही, मला सर्दी नाही झालेली.
तुम्ही सकाळी ब्रश केली?
हो, मी सकाळी ब्रश केली.
केली नाही, केलं.
आहे?
हो, या
नाही, चुकलं चुकलं. <laughs> हो बोलली ना ती. हा, ठीक आहे, पुढे.
हो, मला खोकला झालाय.
चुकली. <laughs> चला विद्याला विचारा.
विद्या, तुझ्या पप्पाचे नाव महेश आहे?
नाही.
चुकली.
आहे? हो, माझे नाव ध्रुही आहे.
तुला सर्दी झाली आहे?
नाही, मला सर्दी नाही झालेली आहे.
तुझ्या पप्पाचे नाव हितेश आहे?
हो, माझ्या पप्पाचे नाव हितेश आहे.
तुझ्या बहिणीचे नाव अनुष्का आहे?
हो, माझ्या बहिणीचे नाव अनुष्का आहे.
तुझ्याकडे रुमाल आहे?
नाही, माझ्याकडे रुमाल नाही मिळत.
तुझे बहिणी चार आहे?
हो, माझे बहिणी चार आहे.
तुला सर्दी झालाय?
नाही, मला सर्दी नाही झाली.
चला, ध्रुही जिंकली. टाळ्या वाजवा. आता कोणाला विचारायचं? कृत्यला विचारा. हा, चला बोला.
फोन आहे? हो.
चुकला.
आता आपण ध्रुवला विचारू. हा हा, विचारा चला.
ध्रुव, तुमचे? हो, आमच्या पप्पाचे नाव भरत आहे.
तुझे नाव ध्रुव आहे?
हो, माझे नाव ध्रुव आहे.
तुझ्या आहे?
तुझे नाव ध्रुव तारा आहे? नाही, माझे नाव ध्रुव तारा नाही मिळत. तू वेडा आहे? नाही, मी वेडा नाही मिळत. तुम्ही मोर पाहिला?
प्रश्न नीट विचार ना.
तुम्ही मोर बघितला?
<laughs> गेला.
नाही, मी मोर नाही बघितला.
तुझ्या बहिणीचे नाव गार्गी आहे?
हो, माझ्या बहिणीचे नाव गार्गी आहे.
तुमच्या मम्मीचे नाव भानुमती आहे?
नाही, आमच्या मम्मीचे नाव भानुमती नाही मिळत.
ठीक आहे, टाळ्या वाजवा याच्यासाठी.